सदर कविता तीस आठ दोन हजार आठला लिहिली गेली आहे. आदी कवी Mohan Barkhu जानकीबाई गुहे कविता सादर आहेत. कवितेचं नाव आहे समाज ऋण. समाज ऋण. मित्रा उठ, समाज कार्याला लाग, खाल्ल्या मिठाला आता तरी जाग. मित्रा उठ, समाज कार्याला लाग, खाल्ल्या मिठाला आता तरी जाग. हे विसरू नकोस सरते शेवटी समाज बांधवच लावतील तुला आग. हे विसरू नकोस सरते शेवटी समाज बांधवच लावतील तुला आग. ती आग पावित्र्याची असेल स्वर्गाची वाट दाखवण्यासाठी. ती वाट आग पवित्र्याची असेल निसर्गात विलीन होण्याची. ती एक प्रकाशाची विजेरी असेल, त्यात कुणाचाही नसेल रे राग. ती एक प्रकाशाची विजेरी असेल, त्यात कुणाचाही नसेल रे राग. समाजाने मला काय दिले असे समाजाला विचारू नकोस. समाजाने मला काय दिले असे समाजाला विचारू नकोस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांची शिकवण विसरू नकोस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, शाहू महाराज यांची शिकवण तू विसरू नकोस. बिरसा मुंडाची केलेला उठाव, चांग सिद्धू कान कान्हो यांचे बंड. बिरसा मुंडाने केलेला उठाव, चांग सिद्धू कान्हो यांनी चे बंड या जीवनात तरी लपवू नकोस. आईवडील समाज विसरू नकोस. या जीवनात तरी लपवू नकोस. आई वडील वडिलांना समाजही विसरू नकोस. समाजाकडे भरपूर आहे द्यायला, पण तुला घेता येत नाही. समाजाकडे भरपूर आहे द्यायला, पण तुला घेता येत नाही. समाजातील प्रत्येक माणूस हा विश्वबंधूचा आहे हे तुला समजत नाही. समाजातील प्रत्येक माणूस हा विश्वबंधूच आहे, तुला हे समजत नाही. समाजबंधूच आहे हे तुला समजत नाही. माणूस आहेस, थोडी माणुसकीही मित्रा या जगात निर्माण कर. माणूस आहेस, थोडी माणुसकीही मित्रा या जगात निर्माण कर. समाजातीलच माणसे शेवटी तुला स्मशानापर्यंत नेऊन पोचवणार आहेत. समाजातीलच माणसे शेवटी तुला स्मशानापर्यंत नेऊन पोचवणार आहेत. सर्व समाज आला नाही तरी चालेल, खांदा देण्यासाठी चार माणसं हवीत. सर्व समाज आला नाही तरी चालेल, खांदा देण्यासाठी चार माणसे हवीत. म्हणून समाजात ये, समाज कार्य कर.
खांदा देण्यासाठी चार डोकी तयार कर. म्हणून समाजात ये, समाजकार्य कर, खांदा देण्यासाठी चार डोकी तयार कर. उठ बांधवा जागा हो, ही तर दुनियेची रीतच आहे. उठ बांधवा जागा हो, ही तर दुनियेची रीतच आहे. रिकामे आलो रिकामे जाणार, मग समाज ऋण केव्हा फेडणार? रिकामे आलो रिकामे जाणार, मग समाज ऋण केव्हा फेडणार? म्हणून मित्रा, उठ, समाजकार्याला लाग, खाल्ल्या मिठाला आता तरी जाग. हे विसरू नको, सरते शेवटी समाज बांधवच लागते तुला आग, समाज बांधवच आता लागते आग. उठ बांधवा जागा हो, ही तर दुनियेची रीतच आहे. रिकामे आलो रिकामे जाणार, मग समाजाचे ऋण केव्हा फेडणार? पण समाजाचे ऋण केव्हा फेडणार? जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.